सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
वनांचे प्रत्येक परिसंस्थेचे व अधिवासाचे रक्षण गरजेचे. एन आर प्रवीण. कुंडल येथे वनक्षेत्रपाल प्रशिक्षण सत्र दीक्षांत समारंभ संपन्न. कुंडल येथील वन प्रबोधिनीमध्ये वनक्षेत्रपालांच्या अकराव्या प्रशिक्षण सत्राचा दीक्षांत व संचलन समारंभ नुकताच उत्साहात पार पडला. या सत्रात मध्य प्रदेश राज्यातील तीन महिला आणि तेहतीस पुरुष अशा एकूण छत्तीस अधिकाऱ्यांनी अठरा महिन्यांचे प्रशिक्षण पूर्ण केलं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे एन आर प्रवीण, मुख्य वनसंरक्षक, ठाणे यांनी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन करताना वनक्षेत्रपाल हे वन विभागाचा कणा असल्याचे सांगितले. त्यांनी वनसंरक्षण, अतिक्रमणांपासून जमिनीचे संरक्षण, नैसर्गिक साधनसंपत्तीचे जतन आणि मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्याच्या महत्त्वावर भर दिला. तसेच अभियांत्रिकी पदवीधरांनी त्यांच्या ज्ञानाचा उपयोग वनसंवर्धनासाठी करण्याचे आवाहन केलं. या समारंभात रविनंदन गुप्ता यांनी सर्वाधिक गुण मिळवून सुवर्णपदक आणि दोन रजत पदके पटकावली. कुलदीप बघेल आणि शुभम रघुवंशी यांनी प्रत्येकी एक रजत पदक मिळवलं. याच कार्यक्रमात प्रशिक्षणार्थींच्या अभ्यास दौऱ्यावर आधारित अरण्य स्मृती या पुस्तकाचे प्रकाशनही करण्यात आलं. या कार्यक्रमाला कुंडल वन प्रबोधिनीचे महासंचालक जयरामे गौंडा आर, उपवनसंरक्षक डॉक्टर शैलेंद्रकुमार जाधव, माणिक भोसले, सागर गवते, प्रशांत वरुडे व पोलीस प्रशिक्षण केंद्राचे उपप्राचार्य सुनील शेट्टे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रबोधिनीमध्ये आतापर्यंत विविध शासकीय विभागांमधील अडतीस हजार नऊशे त्रेसष्ट अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आल्याची माहिती जयरामे गौंडा आर यांनी दिली.
So that's why I, whenever I get an opportunity, I talk about the land, because no land, no department. There is no need for the forest department. So you should be very, very sensitive for encroachment issues. Please bear in mind that is the most important that, that you will have once you go to your states.